हरिओम श्रीराम अंबज्ञ, हरिओम श्रीराम अंबज्ञ. आता माझं ऑफिस परेलवरून करी रोडला शिफ्ट झालं आहे, त्याच्यामुळे मी रोजच्याच वेळेला निघतो. फक्त सकाळी ओवीला सकाळी शाळेत सोडतो 9 वाजता, तिथून पुढे माझा प्रवास चालू होतो. म्हणजे घनसोली स्टेशनला गाडी लावतो, घनसोली स्टेशनवरून ठाणे, ठाण्यावरून CST train पकडून स्लोने परेल किंवा करी रोडला उतरायचा. आता घनसोलीला जाईपर्यंत, स्टेशनला जाईपर्यंत आहे ना, रोजचं आपलं रुटीन आहे, महाप्यावरून पुढे जातो. जस्ट एक असं किस्सा सांगतो एक, म्हणजे कसं आहे ना, का किस्सा सांगतो हा, कारण श्रद्धावानांचं जे स्टेट आहे ना, स्टेट आपण कसं याच्यावर व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतो. आता व्हॉट्सअपला ठेवणाऱ्या इमेजेस किंवा मेसेज किंवा व्हिडिओचं स्टेटस का म्हणतात मला ते कळत नाही. कारण स्टेटस म्हणजे काय असतं, आपलं स्टेट सध्या काय चालू आहे स्टेटस. आणि जे समजा आपण कीर्ती ज्यांची खूप मोठी आहे किंवा आपण म्हणतो ना स्टेटस आहे त्या माणसाचा, म्हणजे काय त्याची ती स्थिती आहे, ओव्हरऑल स्थिती आहे आजूबाजूची, त्याला स्टेटस बोलतो ना. तर तसं श्रद्धावानांचं स्टेटस म्हणजे नेमकं काय असतं ना, ते जरा मला बरेच दिवस माहितीच आहे, फक्त त्याला उदाहरणं मिळाली जरा ॲप्ट अशी. माप्यावरून घनसोलीला जातो आहे, दर्ग्याच्या इथून टर्न मारला, एक मुलगी आहे ना चालताना दिसली. ती दिसली का माहिती आहे का, आपण म्हणतो ना की बरेचसे जे म्हणतो ना ज्ञानी लोकं कसे असतात, जे त्यांच्या ज्ञानानेच दिसले जातात, तर ते तशी दिसली. सकाळी 9ची वेळ, आता थंडीचे दिवस चालू आहे आणि हा किस्सा आहे परवाचा. थंडीचे दिवस चालू आहे, 9 वाजता पण आहे ना चांगलीच थंडी असते, म्हणजे मी जॅकेट घालून जातो, कानाला रुमाल बांधून जातो, एवढी थंडी असते. आणि नुकतंच नॉर्मल फक्त कोवळं ऊन पडायला सुरुवात झालेली आणि ती मुलगी दर्ग्याच्या समोरून, जिथे ऑलरेडी सावलीच पडलेली आहे, ऊन पण नीट पडलं नव्हतं, छत्री उघडून चालली. म्हटलं छत्रीने तर नाही बाबा, मला आधी प्रश्न असा पडला की छत्रीच का उघडली, म्हटलं काय ऊन पडलं आहे त्याच्यामुळे का ऊनही नाही आहे, उलट थंडी असते, उलट ऊन घे बाई तू, आम्ही पण उन्हासाठी तळमळतो आहे समजा असं. म्हटलं नाही, पण एवढं तर कोणीतरी एवढं बिनडोक नसेल का समजा, कदाचित तिने काहीतरी वेगळ्या कारणाने उघडली असेल, मग काय थंडी लागते म्हणून छत्री उघडली आहे का, तर तसंही नाही, ऊन लागण्यासाठीच वाचण्यासाठीच छत्री उघडली. असा होता एक अँटिक पीस आमच्या आधीच्या ऑफिसमध्ये पण. थोडं दुपारी जेवल्यानंतर पण बाहेर ना छत्री, मला उन्हाने आहे ना त्रास होतो, होत असेल त्याला काही मी डिनाय नाही करत, काही काहींना होत पण असेल, काय मायग्रेनचा त्रास असेल की कसला असेल. अरे पण सकाळी 9 वाजता छत्री उघडून ती मुलगी चाललेली, काय नाही फक्त बघायचे असे दृश्य, काय कसलं कोणाची खिल्ली उडवायची काय हे सांगून नाही, आपल्याला जास्त शहाणं म्हणायचं आहे का नाही, पण पुढे एक अर्थ आहे त्याच्यामध्ये.
ती मुलगी सकाळी 9ला थंडीत छत्री उघडून चाललेली उन्हापासून वाचण्यासाठी. हे कोणत्या जगातलं शहाणपण आहे मला कळत नाही. गेलो पुढे, गेलो ट्रेनने, गेलो ऑफिसला. सेकंड डे ट्रेनने जाताना घनसोलीवरूनच ट्रेन पकडली, रबाळ्याला पोचलो. ऐरोली स्टेशन नुकतंच येत होतं. मी थोडं अजून आत सरकलो, अजून येत असतात ना माणसं म्हणून. 4-5 माणसांचा ग्रुप, मित्रमंडळी आहे ना, गप्पा मारत बसलेली. हां, ते भाजप आहे ना, ईडी चांगली वापरते, भाजप म्हणजे ईडी म्हणजे भाजपच्याच ताब्यात आहे, असं गप्पा चालू होत्या राजकारणातल्या मोठ्या मोठ्या. लक्ष का वेधलं गेलं त्यांच्याकडे माहिती आहे? 3,000 कोटींची जागा 300 कोटीला घेतली, असं काहीतरी त्यांचा एक विषय चालू होता. नाही नाही, 300 कोटींची जागा असं तसं, म्हणजे ते मला थोडक्यात असं एक फनी वाटत होतं की माणसांना पण किती एक असं असतं ना, पिपा जन्म तो बापूसाठी ना, नॉर्मली हे आपल्याला वाक्य माहिती आहे. पण माणसे ना वेगवेगळ्या कारणांसाठी जन्माला येतात, ज्यांना हे माहितीच नाही बापू म्हणजे काय चीज आहे. बऱ्याच कारणांसाठी जन्माला येतात, तोंडाच्या वाफा दवडण्यासाठी, शब्द ब्रह्मातलं ब्रह्मपण घालून फक्त शब्द फेक करण्यासाठी. कोटींच्या गप्पा चालू होत्या. म्हटलं आपलं आहे ते त्याच्याकडे लक्ष देऊन एक दिशा पकडली ना तरी बरंच काही कमवू, बरंच काही हातात येईल. पण कोटींच्या गप्पा चालू होत्या म्हणून लक्ष गेलं तर ते ईडीचा विषय निघाला. भाजप आहे ना ईडी वापरते, हे वापरते. नंतर आहे ना एक माणूस बोलत होता, म्हणजे मला पण आहे ना कसं ना माणूस मोठा होता ना, आपण मोठ्या माणसांकडे काका मामा दादा म्हणून बघतो ना, पण ती माणसं मोठी नसतात खरी. म्हणजे स्टेटस जे बोललो ना मी, श्रद्धावानांचं स्टेटस काय, तोच विषयापर्यंत मी येतो. आणि ती त्या मुलीची खिल्ली उडवायची होती का, किंवा आपल्याला जास्त शहाणं म्हणायचं आहे का, तसं नाही, आपल्याला जास्त शहाणं नाही म्हणायचं, पण नक्की शहाणं म्हणायचं आहे मला. तर त्या स्टेटसपर्यंत येतो आहे मी पुढे. त्या ईडी बीडीचे विषय चालू होते ना, त्याच्यानंतर एक माणूस काय म्हणतो माहिती आहे, मोठी माणसं म्हटलं ना मी मग आत्ता बोलता बोलता, मोठ्या माणसांकडे आपण मोठ्या माणसांकडे पण म्हणून बघतो, पण ते खरंच असतात का? नाही नाही. बघा, त्यातला एक माणूस म्हणतो का भाजप आहे ना ईडी आहे ना भाजपच्याच ताब्यात आहे, हा ईडी अशी वापरते, मग ते धमक्या द्यायला एकदम बाष्कळ वरवरच्या गप्पा चालू होत्या, म्हणजे त्याच्या डीप राजकारणातल्या गप्पा पण नव्हत्या. बरं, एक ना लगेच म्हणतो, मला हसायला येते आणि म्हणून हा किस्सा मी सांगेल जरूर हा आपल्या मित्रांना, असं म्हणून हसायला. नाही ईडीला बीडी द्यायची का नाही तर, असं असं तो बोलतोय माणूस. म्हणजे बघा आता सांगताना पण मला आहे ना हसू ते फुटलंय लिटरली. नाही ते ईडीला बीडी द्यायची का, अरे म्हणलं म्हणजे करावी मजा मस्ती करावी हा थोडं, आपण पण आहे ना लाईट मूडमध्ये ना कधी कधी असावं विसावं. माणसांची ना पण मेंटल स्टेटच अशी झालेली आहे हल्ली, खूप लाईट लाईटच राहतात, मग डेप्थ नाही येत त्यांच्यानंतर पुढे. म्हणजे लाईट मूडमध्ये पण असावं ना कधीतरी काही ठराविक वेळेसाठी. पण बाकी अनदर बाकीचे 22 तास म्हणून मग थोडं सिरियस नोटवर पण असा, सिरियस इन the sense काय सिरियस नाही, गंभीर असं.
पण आपण कशासाठी जन्माला आलो आहे, काय विषय बिषय असं थोडंफार असतं ना प्रत्येकाची डोक्यात विचारसरणी. ती नाही आहेत मग त्या 22 तासांमध्ये, 20 तासात, 21 तासात, 6 तासात, 7 तासात नाही येत ती. असं आज लाईट मूडमध्ये हसत खेळत आयुष्य घालवतो. हसत खेळत इन the sense अशा याच्यामध्ये प्रॉब्लेम कचकटून येतात वाट्याला. ईडीला बीडी द्यायची का नाही तर, हां आणि बीडी बीडी कसली, बीडी बरोबर बाटली पण द्या. अरे काय बोलतोय आपण, ईडीला बीडी द्यायची का म्हणजे जुळलं आणि वापरलं. अशा गोष्टी घडत असतात. तुम्हाला सांगतो, आता आज शुक्रवारचा दिवस आहे. काल येत होतो, गुरुवारचा दिवस होता, प्रवचनाचा दिवस ना आपला, येत होतो. माझं नेमकं मोबाईलचं आहे ना हे संपलं होतं नेट पॅक, आणि बापूंचा डाउनलोडेड जो अभंगाची सिरीज होती ते ऐकून झाली. नंतर मी मोबाईल शांतपणे ठेवलं, बघत बघत, आणि मी आहे ना मोबाईलच बघत येतो किंवा काय असं नाही, मंत्रगजराच्या चालू असतो आपला. आणि समजा ते जर वाटलं की आपण हां आता पॉज घेऊया, तर मी आहे ना निरीक्षण करत येतो किंवा बघत येतो. निरीक्षण का करतो हे बोलण्यासाठीच किंवा साठी वापरण्यासाठी असं नाही, जस्ट बघतो गोष्टी. तर आहे ना एक माणूस आहे दारू पिऊन आहे ना काल आहे ना, तो मधला असतो ना डोअरच्या पुढचा गॅप, जिथे खरंच गर्दी असते अशा संध्याकाळच्या ऑफिस सुटण्याच्या टायमिंगला, तिथे आहे ना कावेरी एक माणूस काल झोपलेला होता दारू पिऊन त्या मधल्या गॅपमध्ये. आणि चांगला असा असा आपण ब्लँकेट घेऊन बेडवर झोपू ना असं म्हणजे गोंजारून, तसा झोपलेला होता. मला पण कळलं. आणि मी करी रोडला चढलो ना, तो तुला सांगतो ठाण्यापर्यंत झोपूनच होता. त्याच्या पुढे मी ठाण्याला उतरलो, पण पुढे कसा उठला की नाही ते पण नाही माहिती. आता एवढ्या पिरियडमध्ये तर मध्ये घाटकोपरला माणसं चढतात, कुर्ल्याला चढतात, गर्दी पण झाली. तर माझा म्हणण्याचा दृष्टिकोन काय, आता बघ बेवडाच आहे, प्रचंड दारू पिलेलाच आहे, तो झोपलाय गर्दीच्या ठिकाणी, त्याची चूकच आहे, त्याची चूक आहे. म्हणजे दारू पिऊन कोणी कसंही काय वागावं, मुंबईमध्ये हे चालत नाही, मुंबईमध्ये लोकलमध्ये तर जास्त शहाणं राहावं लागतं वगैरे, सगळे नीतितत्व आपल्याला माहितीच आहे. पण आहे ना या सगळ्याच्या पलीकडे ना आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहे. तर काही काही माणसं म्हणजे मला आहे ना अशा कल्पना सुचत होत्या की माणसं त्यांच्या अंगावर पाय देऊन आता जातील की काय, गर्दी झालं डोक्यावर पाय ठेवतील काय, मुद्दाम राग काढतील की काय, ए उठ उठ नाही तर बघ हा मग असं मग त्याला शिक्षा द्यायचा प्रयत्न करतील की काय. आणि ना घाटकोपरला गर्दी आली आणि माणसं ना तसं थोडंफार तेच करायच्या मूडपर्यंत येऊन पोचलेली. ए उठ, ए बेवडा पिला आहे, त्याला 90 जास्त आले, हा देशी दारूची पावर बिवर सगळे बोलून. कधीतरी ना हे आपण कोणाला तरी शिक्षा देऊ, आपण याला धडा शिकू, मुंबई हे असं नाही झालं, देशी दारूची पावर.
त्याचा तो चुकलायच, त्याच्यामुळे त्याला काय ती शिक्षा मिळायची तो देईल भगवंत समजा, किंवा लगेच काय आपण देईल की नाही हे पण नको बोलायला जायला. आता सध्या तो पडू नये, तो काही त्याच्या भानामध्ये नाही आहे, पण आजूबाजूला आपण इतर माणसंच आहोत ना, आणि तो पण एक माणूस, मानवी देह आहे हा, अंगाचा हाडामासाचा. त्याच्यावर समजा गर्दीने इथे पाय दिला, लागेल रे बाबा, नको, असं नको करायला, त्याचा डिसरिस्पेक्ट नको करायला. कोणाला पाय लागलं तरी आपण असं करतो, त्या देहाचा नको डिसरिस्पेक्ट करायला. त्याला समजा तो शुद्धीत असताना, समजत असताना दोन कानाखाली दोन विचार, पण आता नको बाबा पाय द्यायला, हे आपल्या मानव जातीला आपल्याला नाही शोभत एक दुसरा माणूस म्हणून. हा विचार किती सुचतो कोणाला? नाही सुचत. लोक त्याच्या कमरेवर पाय द्यायला, त्याच्या छातीवर पाय द्यायला तयार होतात, त्याला लाथेने बाजूला करायला तयार होतात. पण इकडे एक श्रद्धावानाचं हृदय काय म्हणत असं, तो चुकीचाच आहे, त्याच्या बाजू नाही घ्यायची, पण सगळ्या चुकाबिकांच्या पलीकडे एक विचार असा पण आहे, तो मानव म्हणून आहे. जर मी त्याला पाय लावला, मी त्याला असं हिडीस तिडीस करायला लागलो, ते एक दुसरा माणूस म्हणून समाजात मी कसं असं, तर एक माणूस आहे ना माझ्या बाजूला उभा होता, तो आहे ना काही बोलत होता माहिती आहे, कमवतात बिमवतात चांगले, मेहनत करतात, पण असेच बरोबर देव शिक्षा देईल किंवा काय दाखवायला पाहिजे त्याला वगैरे. त्याला आपण आपल्या हातात काही गोष्टी घेऊन त्याला शिक्षा देऊ किंवा काय. ऑब्व्हियसली गर्दीला त्रास होतो आहे, मला कसल्या बाबतीत डिनायल मोडमध्ये नाही आहे मी की फक्त चांगलं चांगलंच राहायचं आहे. कधीतरी आपला पण माथा सटकू शकतो ना, आपण घाईमध्ये आपण पण दमून आलेलो असतो. तसं गर्दी प्रत्येकाने काय, प्रत्येकजण श्रद्धावानच नाही असं चांगला विचार करत राहिला. चांगला विचार नका करू एकच, मग वाईटाच्या ह्याला पण नका जाऊ. म्हणजे एक समोरचा पण मानवी देहच पडलेला आहे याच्या ह्याला, त्याला त्रास द्यायला नाही जायचं आहे. आपण आपल्या लिमिटमध्ये राहू, मर्यादा तोडायची नाही, मर्यादेतच राहू. काहीतरी असतात ना गोष्टी, त्या आहे ना पाळायला लागतात आणि त्या आहे ना श्रद्धावनाला समजतात. हे त्या श्रद्धावनाचं स्टेटस आहे. आता असं ज्ञानी बनायला आम्ही गेलो नाही, उगाच थंडीमध्ये कोवळ्या उन्हात छत्र्या उघडायला आम्ही गेलो नाही. हे सगळे ना ज्ञान आहे ना आम्हाला बापूंनी देऊन ठेवलं आहे, कुठे कसं वागायचं आणि कुठे काय. आमच्यात जी शांती आली आहे ना ती स्थितप्रज्ञता आहे. आता मी स्वतःला नाही म्हणत आहे, स्वतःची हे नाही करत आहे, पण सगळे श्रद्धावनांना आहे ना समजतात बऱ्याच गोष्टी. सगळे अनुभव घेऊन गरिबीतून वर येऊन सगळा अनुभव घेऊन श्रद्धावान आहे ना खंबीर खमका झालेला आहे. आणि आहे ना तो आहे ना अशा वेळेस आहे ना शांत बसतो, मॅच्युअर्डली वागतो. पण आम्ही शांत बसतो ना कमर्शियल लाईफमध्ये, म्हणजे कॉमर्स झोनमध्ये आम्ही जेव्हा कॉर्पोरेट लाईफमध्ये जातो, कॉर्पोरेटमध्ये जातो तेव्हा मेजरली कॉर्पोरेटमध्ये असा अनुभव येतो की काही बोलत नाही ना म्हणजे ना त्याला काही समजत नाही असं म्हणून डल म्हणून, डल इम्प्रेशन म्हणून त्याला घेतलं जातं. अरे नाही, आम्हाला समजतं रे सगळं, उलट तुमच्यापेक्षा जास्त समजतं, तुमच्या वरचेच आहोत आम्ही. बघ आता मी थोडं इथं लेवल डिफरन्स मात्र नक्की करतो, कारण बापूनेच तो केलेला आहे.
तुम्ही आदिमातेच्या चरणांवर डोकं ठेवता, ह्या बापूकडे येता, बापूचं नाव घेता, अनेक करता, म्हणून तुम्ही इतर समाजापेक्षा 108 पट नाही, 10 पट नाही, 1008 पटीने उच्चच आहात ना. याची लेवल तेव्हा समजते जेव्हा अशा गंभीरतेने माणूस विचार करतो, मानवतेचा विचार करतो. खरं ज्ञान काय असतं, भानात किती राहिलं पाहिजे, तो मला बघतोच आहे, मी असं नको करायला, किंवा मी काय करायला पाहिजे, मी माझी मर्यादा किती सोडू, किती नको सोडू, भांडताना पण मी किती खालच्या लेवलला उतरून भांडू शकतो. नाही कधीतरी म्हणायचं ना, अरे कधी कधी असं डोकं सटकतं, असं वाटतं की नाही आता तर मी शिस्त सोडूनच वागणार. बेशिस्तपणा करायचं म्हटलं तरी जमत नाही, एवढी शिस्त बापूने लावलेली आहे. तर कधीतरी आपण म्हटलं ना की मी पण नासमजासारखा वागणार आहे, ॲक्टिंग म्हणून पण बायलेपणा करायला गेला ना ह्या पुरुषार्थी मानवाला तरी तो जमत नाही. एवढा पुरुषार्थी बनवला या श्रद्धावनाला. हे आमचं स्टेटस आहे, आम्ही तसे नाही वागू शकत. आम्ही थंडीत नसलेल्या उन्हात छत्र्या नाही उघडणार, आम्हाला सगळं माहिती आहे, तरीसुद्धा आम्ही ज्ञानीच आहोत. आम्ही आमचं काम चांगलं चोख बजावू, चोख पार पाडू. परफॉर्मन्स आहे ना आमचा बघायला गेला ना तो चांगला आहे उलट. त्यानंतर आम्ही ईडीला बीडी द्यायला पाहिजे एवढं आमचा ह्युमर आहे. आम्ही पण जोक बिक मारतो, त्याच्या बाबतीत नाही. ईडीला बीडी द्यायला पाहिजे. जेव्हा आम्ही जोक मारू ना तेव्हा तो वेगळा उठून दिसेल. पण एवढं असं म्हणजे काहीतरीच उगाच बाष्कळपणा नाही दिसणार, मला हे म्हणायचं आहे. बाकी जोक बिक मारण्यावर किंवा अशी लाईफस्टाईल आपल्याला नको का असं माझं त्याच्यावर म्हणणं नाही आहे. प्लस एखादा माणूस जर अडचणीत फसलाच आहे ना तरी इथे सगळेच आपण पेशंट म्हणून जन्माला आलेलो आहे. तर कोणाच्या अडचणीचा किती बाऊ करायचा आणि आपली अडचण कशी लपवायची असा श्रद्धावान नाही आहे. म्हणून हे जे स्टेटस बापूंनी दिलेलं आहे ना, हे बापू हे बघत असतो तिथे बसून, हे आपल्याला मला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे. म्हणून एक असं आलं मला लक्षात की हे ना हे पण बोललं पाहिजे, आपला एकमेकांना आधार होईल. म्हणून लोकांना आपल्याला ना मूर्ख समजतात की काय त्यांचं ते जाणो, पण आम्ही मात्र काय आहे ना चीज, आमचं स्टेटस काय आहे, आम्ही अव्वल दर्जाचे आहेत, कारण श्रद्धावान आहे आम्ही. हे एकदा जस्ट सांगणं किंवा सांगणं नाही, आठवण याची आपणच आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. म्हणून हे मुद्दे बोललो. अंबज्ञ नाथ सगळे, आपला बाप तो आपला बाप आणि आपण त्याची मुलं, बस. श्रीराम.